कृष्णा इकडे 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 रे कृष्णा, ये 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 इकडे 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 रे इकडे इकडे इकडे. तर गाईज कृष्णा काहीच नाही आहे. तर हे पहा आमचा कृष्णा. ए यार पाणी पिऊ नको त्याच्यातलं, शंगुळ्या का हातले पाणी पित असतो तू. ए येडिया कशाला पाणी पियाला पावती सुदय का सुदय सुदय धुतलेली होती मी. लई सोंग माणूस आहे हो. याला आता बाहेर याच्या मायलं कोंडले आत, हो बाहेर आहे. क्रिशू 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 आ थांब शंगुळ्या. इसको बोलते हमारा कृष्णा है ये गाइस. तर खूप नॉटी आहे हा. ए पिल्ल्या पिल्यो शंगुळ्या फोटो काढायला होता. इकडे इकडे बाय इकडे बाय फोटो काढायला होता. फोटो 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 इकडे बाय हस. पाया पाया पड बरं, पाया पाया पड पाया पड पाया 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 पड पाया पड पाया पड ना पिल्यो. जाऊ द्या मित्रांनो, कृष्ण आमचा खूप हे पा हे पा हे पा हे पा हे पा लाडात यायलाय लाडात यायलाय लाड लाडात यायलाय तू जास्तच हे बी शिंगुळ्या. तर खूप लाड करतोय हा माझा. आमच्या घरात सगळ्यात चांगलं गोहरं हे आहे आमच्या अंगावर जास्त आहे. तर हे तुम्हाला सांगतो आता ते जे गोहर आहे ना ते पलीकडे उभं आहे, ते कुटार खायला ते आपला कडबा. ते जे गोहर आहे ते गोहर आहे ना ते कृष्णावर नाही. हे पहा कृष्ण आमचा इकडे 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 मग खायला माय दूध पी दूध पी तू. पुन्हा कडे आमच्या या कृष्णाची एवढी आयुष्य आहे, आम्ही त्या गाईचं दूध पण काढत नसतो. म्हणजे सगळं दूध आलंच आहे म्हणून एकदम तंदुरुस्त आहे आमच्या गडी. ते तेवढं मोठं झाले ना ते ते बी त्याच्या त्याचं अख्खच्या अख्खं दूध ते त्याच्या मायचं पिते, हे याच्या मायचं पिते. आम्ही गाईचं दूधच नसतो काढत. म्हशी आहेत आमच्या घरी तीन, तर म्हशीचं दूध राहते. एखाद्या बचान का हाडलं का हाडलं समजा काही गरज असली तर. मग पान कसे धष्टपुष्ट आहेत आमची कृष्णाराव. काय खातत नाही तर कडबा असा गावा खातात. आता को त्याला याला का हाडले बाहेर आणि त्याच्या मायला कोंडले आत, कारण की मायला चरू देत नाही काहीच नाही. खात राहते, खेळत राहते, दूध पित राहते. लय सोंगडी आमचा ह्यो. त्यो गडी जरा कसा त्यो माणसात नसल्यावानीशी शो जरा आमचा भारी आहे, लय मयाळू आहे. आम्ही वावरात आलो आणि त्याच्याजवळ जर नाही गेलो मित्रांनो की स्वतःहून जवळ येते, मांडी अशी मांडीला अशी खिसके देते. हे पहा लयच की उठे आमचं पिल्लू ओय. तर मस्त खेळते खेळते खेळते. हे पहा इकडे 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 चाल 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 रे चल कृष्णा अय कृषू. तर मित्रांनो आता याला आपली काय भाषा कळत नाही, पण मयाळू खूप आहे, गरीब आहे, खूप गोर आहे.
पांढरं शिपत आहे मस्त लगे. आणि याला आजकाल मात कृष्णा नाव ठेवले हो. आणि लहानपणी आपले कृष्णा भगवान जे लिटिल कृष्णा जे होते ते जसे माती खायचे तसंच आमचा भाऊ माती खाते. भीतील चाटू चाटू माती खाते. तिकडं खडकालं खडका आहे तिथं त्याची माती खाते. मातीच खायले काय नाही काय नाही, माती खायले पाणी प्यायले, दूध लय लागलं का त्याला. तर एवढा सोंगडी आहे आमचा. पा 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 दिसत असेल तुम्हाला त्या चुली चाटायला याला मातीचा एवढा नाद लागला आमच्या भाऊला लय. त्याचं नावाप्रमाणे ते त्याची हरकत आहे, खोड करतं खूपच आहे. त्याला आता मस्त सजवायचं पोळा गिळा आला की. तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.